Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
भुसावळ येथील आयुध निर्माणी कर्मचारी गेल्या 14 जानेवारी 2019 पासून साखळी पद्धतीने विविध मागण्यांना धरून आंदोलन करत आहे. भुसावळ येथील स्थानिक लेखा विभाग यांच्या मनमानी कारभार विरोधात 14 जानेवारी पासून हे आंदोलन छेडले गेले आहे. वेळेवर बिल पास न करणे, नेहमी त्यात काहीतरी त्रुटी दाखवून वेळ पास करून घेणे यामुळे कर्मचाऱ्यांचे आर्थिक व्यवहार हे थकीत पडलेले आहे. काही कर्मचाऱ्यांनी तर होम लोन सुद्धा काढलेले असल्याने वेतन आयोगानुसार महिन्याच्या सुरुवातीस म्हणजे 7 तारखेस पगार वेळेवर मिळत नसल्याने होम लोनचे हप्ते पेंडिंग राहून त्यावर व्याजाने पेनल्टी आकारली जात आहे आणि याशिवाय सदर कर्मचाऱ्याचे बँक खात्यातील पतप्रतिष्ठा देखील खराब होत आहे. आणि आज उपोषणाचा 23वा दिवस असून खासदार रक्षाताई खडसे यांनी पहाटेच्या वेळेस धावती भेट घेऊन या कर्मचाऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. कर्मचाऱ्यांनी खासदार रक्षाताई खडसे यांच्याकडे आशेने आपल्या मागण्या या ठिकाणी सविस्तर सांगितल्या. तर रक्षाताई खडसे यांनी तात्काळ उपोषणाच्या ठिकाणावरूनच अधिकाऱ्यांशी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधत त्यांच्याशी चर्चा करण्यासंदर्भात येत्या 10 फेब्रुवारी रोजी तात्काळ बैठक घेण्याचे ठरविले. यावेळेस रक्षाताई खडसे यांनी IBN news महाराष्ट्राशी बोलताना म्हणाल्या की या कर्मचाऱ्यांच्या सर्व मागण्या रास्त आहे, त्यामुळे येणाऱ्या बैठकीतून नक्कीच त्यावर काहीतरी तोडगा निघेल.
धावती भेट घेतलेली आहे, काय निर्णय घेतला गेला ठिकाणी व काय पुढचं पुढे प्रोसेस काय असेल यांच्या?
निर्णय आता सगळे जे युनियनचे अध्यक्ष आहेत, सगळे जे बसलेले लोक आहे आपले कर्मचारी, त्यांच्याशी आम्ही चर्चा केलेली आहे आणि आता येत्या 7 तारखेला सकाळी 10 वाजता GM सोबत आणि त्यांचे फायनान्स डिपार्टमेंटचे जे काही अधिकारी आहे अकाउंट विभागाचे, त्यांच्याशी आम्ही चर्चा करणार आहे. आणि आहे विश्वास की तेवढं आता जे काही व्हॅलिड खरोखर यांचे जे काही प्रश्न आहेत ते व्हॅलिड आहेत, तर GMशी चर्चा करून ते लवकरात लवकर सोडवण्याचा आम्ही प्रयत्न
काय बैठकीचं आयोजन केलेलं आपण?
10 तारखेला केलेला आहे बैठकीचा आयोजन.
10 तारीख.
गेल्या 22 दिवसांपासून सुरू असलेले हे आंदोलन आज 23व्या दिवशी येऊन ठेपलेले होते. यातच खासदार रक्षाताई खडसे यांनी जातीने भेट देऊन समस्या जाणून घेतल्यामुळे आणि आश्वासन दिल्यामुळे येथील उपोषणकर्त्यांचे व ऑर्डनन्स फॅक्टरी कर्मचाऱ्यांच्या आशा या पल्लवी झालेल्या होत्या. रक्षाताई खडसे नक्कीच यातून काहीतरी मार्ग काढतील आणि आमचा हा सुरू असलेला लढा कुठेतरी थांबेल असे IBN news महाराष्ट्राशी बोलताना या कर्मचाऱ्यांनी आपल्या प्रतिक्रियेत म्हटले आहे. खासदार रक्षाताई खडसे यांच्या सोबतच जिल्हा सरचिटणीस सुनील नेवे, माजी नगरसेवक वसंत पाटील यांच्यासह कर्मचारी वर्गांची उपस्थिती देखील या उपोषणाच्या प्रसंगी मोठ्या प्रमाणावर दिसून आली.
भुसावळ शहरातील ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये 14 जानेवारीपासून या ठिकाणी विविध मागण्या धरून उपोषण सुरू आहे. आज या ठिकाणी धावती भेट म्हणून या ठिकाणी रक्षाताई खडसे यांनी भेट दिलेली आहे. आपण जाणून घेणार आहोत की कोणती चर्चा झालेली आहे व काय निष्पन्न झालेलं आहे. मला सांगा, आपल्या या ठिकाणी रक्षाताई सोबत चर्चा झालेली आहे, काय मार्ग त्या ठिकाणी काय काढला?
या ठिकाणी जवळजवळ जानेवारी महिन्यापासून आम्ही या ठिकाणी आंदोलन करतोय.
आज आंदोलनाचा साखळी उपोषणाचा 23वा दिवस आहे. तर या ठिकाणी आम्ही काही डिमांड्स ठेवलेले आहेत, जसं वेतन वेळेवर मिळायला पाहिजे कर्मचाऱ्यांना, कर्मचाऱ्यांची बिलं असतात ते प्रलंबित असतात ते वेळेवर निघायला पाहिजे, कर्मचारी डेप्युटेशन जातो त्याचा वेळेवर पैसा मिळायला पाहिजे. या विविध मागण्यांसाठी आज 23वा दिवस या ठिकाणी आहे. या ठिकाणी रायगड लोकसभा मतदारसंघाच्या खासदार रक्षाताई आदरणीय रक्षाताई खडसे यांनी आज उपोषणाला भेट दिली होती. त्यांनी या ठिकाणी सांगितलं की या ठिकाणी आपण प्रशासनासोबत चर्चा करून या ठिकाणी मार्ग काढू. तर दिनांक 10 तारखेला या ठिकाणी 7 तारखेला या ठिकाणी रक्षाताई सकाळी 10 वाजता येणार आहेत आणि प्रशासन, अकाउंटचे अधिकारी आणि या फॅक्टरीतले सगळे युनियन्स तसेच वर्क्स कमिटी यांच्यासोबत चर्चा करून त्यावरती काहीतरी रक्षाताई तोडगा काढतील आणि कर्मचाऱ्यांना या ठिकाणी न्याय दिला जाईल.
काय वाटतं लक्ष म्हणजे अनेक 14 तारीखपासून अनेक विविध पदाधिकारी असतील भेट देऊन झालेले, मार्ग लागेल का प्रश्न?
नक्कीच मार्गी लागला पाहिजे, कारण आज ज्या लोकप्रिय खासदार आमच्या रावेर मतदारसंघाचे आहे यांनी आमच्या या उपोषणाची दखल घेतली. आज या उपोषणाचा 23वा दिवस, परंतु यासोबत एक दुर्दैवी अशी गोष्ट तुम्हाला सांगतो की आज रक्षाताई खडसे यांनी इथं भेट दिली असली तर इथलं जे स्थानिक मॅनेजमेंट आहे, जे उदासीन मॅनेजमेंट आहे, याचा एकही अधिकारी इथं आलेला नाही आहे. आम्हाला आश्चर्याची गोष्ट वाटत आहे की इथला कर्मचारी इथं मॅनपॉवरची कमी आहे, रॉ मटेरियलची कमी आहे, इतकं असतानाही आपला वर्कलोड पुरा करतो, परंतु जेव्हा याच्या अकाउंटला यांचे बिलं जातात, ते मेडिकल संबंधी असो, एज्युकेशनचे असो, TADAचे असो किंवा इतर बिलं असोत, हे लोक त्याच्यामध्ये अडंगेबाजी करत आहेत आणि कोणत्या ना कोणत्या कारणाने हे बिले परत आणत आहेत. आणि याचा जबाब विचारण्यासाठी जेव्हा युनियनचे पदाधिकारी तिथं पोहोचले तर त्यांनी खोटे आरोप दाखल करून त्यांना सस्पेन्शन करण्याचं एक षडयंत्र रचलं होतं. परंतु आमचे जे CSCचे मेंबर आहे प्रकाश भाऊ कदम यांच्या माध्यमातून ते षडयंत्र आम्ही उधळून लावलं, परंतु तरी त्यांनी आम्हाला अंडर 14च्या चार्जशीट देऊन दाबण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु ही जी संयुक्त कृती समिती आहे ही याची मिटिंग झाल्यानंतर यांनी सांगितलं की जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही आम्ही इथून उठणार नाही. त्याला 23 दिवस असोत का पुढे 2300 दिवस लागोत, जोपर्यंत आमच्या इथल्या आम कर्मचाऱ्याला न्याय मिळत नाही आम्ही इथून उठणार नाही. कारण जो ट्रेड युनियनचं कार्यच आहे की जोपर्यंत कर्मचारीला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आणि जो आमच्या आता मार्ग लागतील मार्गावर अशी आम्हाला अपेक्षा आहे. कारण रक्षाताईंनी दिनांक 7 तारखेला इथले जे युनियनचे पदाधिकारी आणि स्थानिक मॅनेजमेंट आणि स्थानिक जे अकाउंट आहे यांच्यासोबत मिटिंग ठेवलेली आहे. या मिटिंगमध्ये काही ना काही या आंदोलनाचं फलित येईल असं आम्हाला म्हणजे वाटतं की नक्की याचं आम्हाला फलित मिळेल.
मॅडमजी, मला सांगा, एक तुम्ही ज्येष्ठ म्हणून या संघटनेमध्ये आहे, काय वाटतं तुम्हाला आज रक्षाताई आले होते, किती मार्ग मोकळा होईल?
नाही, जवळजवळ 23 दिवस झाले आपलं आंदोलन चालू आहे. आयुध निर्माणी कर्मचारी संघ, मजदूर युनियन आणि बहुजन सुरक्षा कर्मचारी संघाचे एक एक प्रतिनिधी जवळजवळ 23 दिवस हा संघर्ष करत आहे. परंतु या ठिकाणची जी मॅनेजमेंट आहे यांनी दखल घ्यायला हवी होती, परंतु या ठिकाणची निर्माणी जी आहे ती मॅनेजमेंट चालू होते का अकाउंट चालू होते हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे आणि तो एक चर्चेचा विषय सर्व कर्मचाऱ्यांमध्ये झालेला आहे. कारण फॅक्टरीची पूर्णपणे जबाबदारी जनरल मॅनेजर आणि त्या मॅनेजमेंटची असते, परंतु अकाउंट ऑफिसर त्याची मनमानी करताय आणि आमच्या मॅनेजमेंटला दाबवण्याचा प्रयत्न या ठिकाणच्या अकाउंटचे जे मॅनेजमेंट आहे ती करताय. तर त्याचा निषेध म्हणून पूर्ण फॅक्टरीमध्ये एक जबरदस्त अशी नाराजगी आहे आणि ती नाराजगी मॅनेजमेंटने दखल घ्यायला हवी होती. परंतु या रावेर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार श्रीमती रक्षाताई खडसे या ठिकाणी आल्या. जवळजवळ युनियनचे सर्व प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित होते, त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली. परंतु यानंतर त्यांनी मॅनेजमेंटकडून चर्चा करणार आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे, या ठिकाणचे अकाउंटचे जे अधिकारी आहेत ते आमच्या कॉन्ट्रॅक्ट लोकांची बिलं पास करतात. त्यामुळे कॉन्ट्रॅक्टमध्ये येणारा जो कर्मचारी आमचा 150-200 रुपये रोजानं जो काम करतो त्यांना 3-3 महिने पेमेंट होत नाही. तो सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आम्ही या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. त्या संदर्भामध्ये सुद्धा रक्षाताई मॅनेजमेंट यांची चर्चा होईल 10 तारखेला, त्यादिवशी त्याच्यावर सुद्धा आम्ही त्या कर्मचाऱ्यासाठी प्रयत्न करू. धन्यवाद.
मॅनेजमेंटच्या मनमानी कारभारामुळे या लोक 14 जानेवारी उपोषणाला बसलेले. आज 23वा दिवस आहे. रक्षाताईकडे भरपूर अपेक्षा लागून या ठिकाणी कर्मचाऱ्यांनी आज निवेदन दिलेलं आहे. येत्या 7 तारीखला याचा खुलासा आता आपल्याला बघायला मिळणार की नेमकं या ठिकाणी या कर्मचाऱ्यांना न्याय मिळतो का, अशी भूमिका सध्या भुसावळ येथील कर्मचाऱ्यांचा लक्ष द्यायला लागून आहे. कॅमेरा संतोष शल्लेसह विशाल सूर्यवंशी, IBN news Maharashtra, Bhusawal.